नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मी सहिष्णुता तांबे. आपण आहोत विक्रोळी कन्नमवार नगर येथील हुतात्मा रवींद्र म्हात्रे यांच्या परिवारासोबत. गुलदस्त्यातील हिरे या चॅनलच्या उपक्रमाच्या माध्यमातून हुतात्मा रवींद्र म्हात्रे यांना विनम्र अभिवादन करून आज आपण 15 ऑगस्ट या निमित्ताने हुतात्मा रवींद्र म्हात्रे यांच्या शौर्याची जीवनगाथा आपल्याकडनं जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. आज आपल्यामध्ये हुतात्मा रवींद्र म्हात्रे नाही आहे, परंतु त्यांच्या शौर्याची आणि बलिदानाची इतकी मोठी ठेव आपल्या देशाला ते देऊन गेले आहेत.
मी रवींद्रची धाकटी वहिनी. उच्च अधिकारी या नात्याने त्याची नियुक्ती पंतप्रधान कार्यालयात करण्यात आली होती.
आमच्या ऐकण्यामध्ये असं आलं होतं की काश्मीर बॉर्डरवर जे टेररिस्ट आतंकवाद्यांनी जो हमला केला, त्या हमल्यामध्ये आपले हुतात्मा रवींद्र म्हात्रे हे पहिले हुतात्मा होते. तर
मी शूला म्हात्रे, रवींद्रची धाकटी वहिनी. आमचं बहीण भावासारखंच नातं होतं. त्यांचं जेव्हा पहिल्यांदा त्यांचे वेस्ट पाकिस्तानमध्ये बदली झाली होती, पण तिकडे सगळी लढाई वगैरे सुरू झाल्यानंतर त्यांना एका ठिकाणी बंद करून ठेवण्यात आलं होतं. आता त्याच्यानंतर त्यांची पोस्टिंग इराणला झाली होती. इराणमध्ये फक्त पुन्हा वॉर झालं आणि नंतर जेव्हा त्यांची पोस्टिंग इंग्लंडला झाली तेव्हा आम्ही सगळे खुश झालो होतो की आता निदान रिलॅक्स, आता इथे काय गडबड होणार नाही. पण काहीतरी भलतंच झालं. तिकडेच त्यांना पकडण्यात आलं, त्रास दिला गेला आणि एका रात्रीत आम्हाला न्यूज कळली की त्यांना ठार करण्यात आलं. पाकिस्तानकडनं हे सगळं करण्यात आलं. कारण त्यांचं असं कार्य होतं की त्यांनी तिकडे पाकिस्तानची ऑफिसेस कुठे काय आहेत हे त्यांनी व्यवस्थित शोधून काढून ती इंदिरा गांधींना कळवले होती. आणि ते सगळं लक्षात घेऊनच त्यांच्या मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशीच त्यांना किडनॅप, घराच्या अगदी जवळूनच किडनॅप करण्यात आलं. आणि हे घरच्या फॅमिलीला माहीतच नव्हते. त्यांची त्या दिवशी खरेदीची ठरली होती वेळ, म्हणून सगळे त्यांच्या मिसेस, मुलगी सगळी तिचा वाढदिवस असल्यामुळे ते वाट बघत होते. बराच वेळ झाला, काही आले नाहीत म्हणून माझी बहीण शोभा हिनी ऑफिसमध्ये फोन करून कळवलं आणि मग सगळी शोधाशोध सुरू केली. आणि
आपण म्हणाला की त्यांना किडनॅप केलं, पण त्या झालं काय असा प्रश्न होता की हुतात्मा रवींद्र म्हात्रेंना किडनॅप केलं?
किडनॅप केलं म्हणजे त्यांनी पाकिस्तानची ऑफिसेस कुठे आहे सगळं त्यांनी शोधून काढलं. झालं मकबूल भटला हिंदुस्थाननी म्हणजे इंदिरा गांधींनी पकडलं होतं, कारण तो पाकिस्तानचा हेर होता.
आणि नंतर त्याला सोडा म्हणून ह्या लोकांनी त्यांनी रवींद्रला पकडलं. आणखीन काही पैसे पण डिमांड केले होते आणि त्यामुळे त्यांनी रवींद्रला गोळ्या घातल्या आणि शेतात टाकून दिलं. 2 दिवसांनंतर आम्हाला कळवण्यात आलं की त्यांचं प्रेत मिळालं आहे. मग त्याच्यानंतर मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही इंग्लंडला गेलो. इंग्लंडला गेल्यानंतर आम्हाला त्यांची बॉडी दाखवण्यात आली, पण तिकडच्या लोकांचं असं मत होतं, जर परत एकदा पोस्टमॉर्टम करण्यात आलं तर जास्त क्लू मिळू शकतील आणि म्हणून त्यांनी आमची परमिशन मागितली. आणि जर त्यात ऑलरेडी आमचा दादा गेलाच होता, तर परत पोस्टमॉर्टम करण्यात आम्ही काहीच ऑब्जेक्शन घेतलं नाही. आणि नंतर एक महिन्यानी दादा काकाची बॉडी आमच्या घरी आली. तेव्हा रंगपंचमी होती. अख्ख्या कन्नमवार नगरमध्ये त्या दिवशी रंगपंचमी खेळली गेली नाही. बरेच लोक एकत्र जमले, एक्स्ट्रा बसेस सोडण्यात आल्या, इतका क्राऊड जमला होता. सगळे पोलिसांचं सगळं व्यवस्थित मॅनेजमेंट होती. आणि नंतर वसंतदादा पाटील स्वतः आले होते. आम्हाला नंतर सगळे प्रत्येक स्टेटचे चीफ मिनिस्टर येऊन घरी भेटून गेले.
पोलीस कमिशनर.
इंदिरा गांधीसुद्धा आमच्या घरी आल्या होत्या. आम्ही तेव्हा दोघंही इंग्लंडला होतो, पण माझे सासू सासऱ्यांना भेटून गेल्या इंदिरा गांधी. त्यांनी सांगितलं आम्हाला, कधी दिल्लीला आला तर सरळ माझ्या घरी यायचं. पण आम्ही असं काही केलंच नाही. आम्हाला हे सगळं काही पसंतच नव्हतं. आमचा दादा गेला.
अशा प्रकारे हुतात्मा रवींद्र म्हात्रे सरांची निर्घृणपणे हत्या करूनच थांबले नाही, तर त्यांचं प्रेत देखील शेतात टाकण्यात आलं आणि त्याच्यानंतर एकदा पोस्टमॉर्टम झालं असूनही दुसऱ्यांदा पोस्टमॉर्टम या दुर्दैवी प्रकाराला त्यांना सामोरे जावे लागले. रवींद्र म्हात्रे या ज्या पोझिशनवर होते ते पोझिशन म्हणजे एकदम कडक शिस्तीचे, तर ते कडक शिस्तीचे बाहेर पण होते का तुमच्या परिवारासोबत त्यांचं बॉन्डिंग कसं होतं?
आमचा दादा फार प्रेमळ होता. मुंबईत आल्यानंतर छोट्याशा सुट्टीत सुद्धा तो त्याच्या प्रत्येक नातेवाईकाला भेटूनच जायचा. एकही नातेवाईक एक बोरिवलीला तर दुसरा साऊथ बॉम्बेला, पण तो सगळ्यांना भेटून जायचा. तसंच भाऊबीजेला सुद्धा प्रत्येकाकडनं ओवाळून घ्यायचाच, प्रत्येक बहिणीकडनं, आणि नंतरच तो दिल्लीला जायचा.
म्हणजे आपण पाहिलं की सर त्यांच्या कार्याशी तर फक्त त्यांच्या कामापुरते ते खूप कडक होते, पण तसं पाहिलं की त्यांचा स्वभाव दुधातील साखरेप्रमाणे विरघळणारा होता. हे कार्य करत असताना सरांचा एखादा प्रसंग जो तुमच्या आठवणीत त्यांचे वेगळेपण दर्शवणारा?
एकदा उच्च अधिकारी या नात्याने त्यांची नियुक्ती पंतप्रधान कार्यालयात करण्यात आली होती. एका मीटिंगमध्ये पंडित नेहरूंना एक फाईल हवी होती, पण काही कारणास्तव ती त्यांना मिळेना. हे जेव्हा रवींद्रच्या कानावर आलं तेव्हा रवींद्र म्हणाले, मी ती फाईल व्यवस्थित वाचली, मला माहिती आहे. आणि मग ते स्वतः नेहरूंना भेटले आणि म्हणाले, तुम्हाला काय डिफिकल्टीज असतील त्या मला विचारा, मला व्यवस्थित सगळं डिटेल माहिती आहे. नेहरूंनी प्रश्न विचारले, त्याची समाधानकारक उत्तरं रवींद्रने दिली. नेहरू पण अगदी खुश झाले.
म्हणजे पाहिलं की सर आपल्या कामाच्या प्रती किती एकनिष्ठ होते आणि त्यांची ग्रास्पिंग पॉवर इतकी छान होती की त्यांनी फक्त नुसती फाईल एका नजरेखालीच अशी चाळली तरी सुद्धा त्यांना अखंड फाईल तंतोतंत त्यांच्या मेमरीमध्ये जशीच्या तशी कम्प्युटरमध्ये फीड होते तशी झाली होती. सुजाता म्हात्रे.
नमस्कार, मी रवींद्र म्हात्रेची पुतणी आहे, सुजाता म्हात्रे. काकांच्या बरोबर आपण नेहमीच वडिलांच्या बाजूचे आपण नेहमीच त्यांना आऊजाऊ करतो, पण आम्ही त्यांना नेहमीच अरेतुरेची भाषा असायची त्याच्याबरोबर. तो आम्हाला येऊन पिकअप करायचा, समुद्रावरती फिरायला घेऊन जायचा, पिक्चर दाखवायचा, आम्हाला हॉटेलिंगला पण घेऊन जायचा. आम्ही सगळ्या जणी आम्ही खुश असायचो त्याच्याबरोबर नेहमीच. अरे काका आला आमचा. एवढं की तो जेव्हा मुंबईला यायचा, आमच्याकडे घरी जेव्हा येऊन राहायचा तो इथे, त्यावेळी पिक्चरला कोण घेऊन जायचं या दोन भावांच्या मध्ये भांडणं चालू असायची. शेवटी आम्ही म्हणायचो, अरे कोणीतरी घेऊन जा आम्हाला, इथपर्यंत असायचं आमचं त्याचं नातं. एकदा आम्ही समुद्रावरती गेलो होतो त्याच्याबरोबर, मी आणि माझी आत्याची मुलगी, आत्या बहीण माझी, दोघेही तर समुद्राच्या खड्ड्यात पडलो होतो. त्यांनी स्वतःच गंजी काढून मला घातला आणि नाही मग चल अशीच माझ्याबरोबर. त्यामुळे हे एक माझ्या मनात नेहमीच राहण्यासारखा एक किस्सा आहे तो. तर मी कधीच अशा विसरू शकत नाही.
म्हणजे थोडक्यात असं की तुमच्या काकांबरोबर तुमचं जे नातं होतं ते अगदी घट्ट मैत्रीचं नातं होतं, मैत्रीपूर्ण तुमचं नातं होतं.
मैत्रीण तो एवढा मोठा असतानाही, तो मोठा एवढा वयाने मोठा असतानाही तो हे बघायचं नाही की माझं आणि माझ्या पुतणीचं वय काय आहे, एवढा डिफरन्स पण आम्ही त्यांनी कधी बघितला नाही. आणि मित्रासारखाच वागायचा, ते म्हणजे मला मुलीसारखंच प्रेम दिलं त्यांनी, आणि तो कायमचा तो देत राहणार. तो त्याचे नेहमीच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणार होते. त्याला 40 वर्ष होऊन गेले तरी केव्हाही प्रोग्राम असतो 5 तारखेला, तरी मी लिटरली म्हणजे माझ्या डोळ्यातून अश्रू काय संपता संपत नाही त्याचा कार्यक्रम होईपर्यंत.
आम्ही प्रत्येक 5 फेब्रुवारीला त्याचा कार्यक्रम, हुतात्मा रवींद्र म्हात्रेचा कार्यक्रम आम्ही एवढ्यासाठी ठेवत असतो की आमच्या नंतरच्या पुढच्या पिढीला माहिती पाहिजे की रवींद्र म्हात्रे काय होते आणि त्याचं बलिदान कशासाठी गेलं ते. आत्ताच जेव्हा 5 फेब्रुवारीला त्याला 40 वर्ष झाली, तर आम्ही ते लॉयर्सचं कॉन्फरन्स, लॉ कॉन्फरन्स ठेवली होती, जे जे प्रत्येक मुलानं, म्हणजे वकील, मोठमोठे जज, वकील सगळे येऊन त्यांनी त्यांचं भाषण देऊन मुलांना समजवलं की बाबा पुढचं काय करू शकतात. आणि त्याच्यामध्ये प्रश्न उत्तरं पण असायची आम्हाला प्रत्येकाला.
म्हणजे दर 5 वर्षानंतर सरांच्या स्मरणार्थ तुम्ही काही ना काहीतरी उपक्रम राबवता, जेणेकरून त्यांचे जी त्यांच्या बलिदानाची जी आठवण, शौर्यगाथा आहे ती पुढच्या पिढींना लक्षात यावी.
त्यांची आठवण म्हणून राबवतोच आम्ही. गाथा. माहिती पाहिजे.
ना रवींद्र म्हात्रे सरांना हुतात्माच का म्हटलं, त्यांना लोकमान्य का नाही म्हटलं किंवा त्यांना स्वातंत्र्यवीर का नाही म्हटलं, याच्या मागची पार्श्वभूमी ही आहे की त्यांनी पाकिस्तानामध्ये, काश्मीरमध्ये जे आतंकवादी हल्ले होत होते आपल्या भारतावर, त्याच्या संरक्षण करण्याकरिता म्हात्रे कुटुंबातील महत्त्वाचे व्यक्ती आज तुमच्यात नाहीत याची खंत तर आम्हाला आहेच, परंतु त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी भरणे कठीणच. आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या उत्तुंग आणि अलौकिक व्यक्तिमत्वाचे जीवनदर्शन उलगडण्याचा छोटासा प्रयत्न.